नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात विविध रंगी मराठी. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, ती अशी आहे की फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना या दोन्ही महिन्याचे हप्ते लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. यासंबंधीची माहिती पत्रकार परिषदेत आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या तीन मुख्य नेत्यांनी आपण निवडणुकीत जर निवडून आलो तर एकवीसशे रुपयाप्रमाणे प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये कुठलाही वेळ न लावता एक तारखेला आपण पैसे जमा करू अशा स्वरूपाचं आश्वासन दिलं होतं. परंतु एकवीसशे तर सोडाच, परंतु पन पंधराशे रुपयांचा हप्ता देखील फेब्रुवारी महिन्याचा महिना उलटून गेला तरी अद्याप बहिणींच्या खात्यावरती आलेला नाही. या उलट बहिणींना अनेक निकष लावत वगळण्यात येत आहे. अशा योजना किती दिवस चालणार व कशा स्वरूपाच्या बहिणींपर्यंत पोहोचणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तत्पूर्वी ज्या बहिणी या योजनेत लाव राहू शकतात किंवा लाभार्थी होऊ शकतात त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आठ तारखेला दोन महिन्यांचे म्हणजेच मार्च आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांचा हप्ता एकवट बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.